आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. विकसित भारत यात्रेला मिळालेला प्रतिसाद, मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानानं घेतलेला वेग, थंडीमुळे भरलेली हुडहुडी, तसंच पोलिसांनी 2 जहाल नक्षल्यांना केलेली अटक आणि 2 नक्षल्यांना घातलेलं कंठस्नान अशा महत्त्वपूर्ण बाबी सरत्या वर्षाच्या अखेरच्या डिसेंबर महिन्यात नोंद घेण्यायोग्य ठरल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 नोव्हेंबरला विकसित भारत यात्रेचा शुभारंभ केल्यानंतरच्या 40 दिवसात गडचिरोली जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये 275 गावांमध्ये ही यात्रा पोहोचली. या यात्रेत 1,06,574 नागरिकांनी हजेरी लावून केंद्र सरकार राबवित असलेल्या योजनांची माहिती जाणून घेतली. मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियानाचं काम आदिवासी बहुल गडचिरोली जिल्ह्यात वेगाने सुरू असून जिल्ह्यात 46,348 महिलांना विविध योजनांचे सुमारे 2,15,834 लाभ दिले आहेत. यापुढे 120 शिबिरं घ्यावयाची असून त्यात प्रत्येकी 60 शिबिरं ग्रामीण आणि शहरी भागात आयोजित केली जातील, असं जिल्हाधिकारी संजय मीणा यांनी सांगितलं. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला नक्षल्यांनी कोरची तालुक्यातील मुरकुटी इथल्या चमरा मडावी नामक इसमाची पोलीस खबऱ्या असल्याच्या संशयावरून हत्या केली. नक्षल्यांच्या या कारवाईला न घाबरता पोलिसांनी जिल्ह्यात नक्षलविरोधी अभियान राबवलं. अहेरी आणि एटापल्ली तालुक्यातून 2 नक्षल्यांना अटकही केली. शिवाय छत्तीसगड सीमावर्ती भागात विशेष अभियान राबवून कसनसूर दलमच्या उपकमांडरसह आणखी एका नक्षल्याला कंठस्नान घातलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. गडचिरोली इथल्या गोंडवाना विद्यापीठात प्रख्यात आंबेडकरी विचारवंत तथा ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक रणजित मेश्राम यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारत या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. प्रागतिक पक्षांच्या महाराष्ट्र आघाडीतर्फे 9 डिसेंबरला गडचिरोली इथे उल गुलान सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. गडचिरोली इथल्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या नवीन इमारतीसाठी प्रशासनाने 33,000 चौरस फूट भूखंड दिला असून त्यावर 7 कोटी रुपये खर्चून इमारत बांधण्यात येणार आहे. या इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्याच्या ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डावले यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी आयुषी सिंह यांच्या समवेत गडचिरोली तालुक्यातील कनेरी, कुरखेडा तालुक्यातील रामगड आणि पुराडा इथे भेटी देऊन विविध विकास कामांची पाहणी केली. शिवाय त्यांनी जिल्हा परिषदेत विविध विकास कामांचा आढावा घेतला. डिसेंबर महिन्यात वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात 2 महिलांना जीव गमवावा लागला. गडचिरोली तालुक्यातील गोविंदपूर येथील महिला वाघाच्या तर आरमोरी तालुक्यातील शंकरनगर येथील महिला रानटी हत्तीच्या हल्ल्यात ठार झाली. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.
दुसऱ्या एका घटनेत कुरखेडा तालुक्यातील वाढोणा गावाजवळ शेतातील जिवंत वीज तारांचा स्पर्श झाल्याने एका रानटी हत्तीचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी एका शेतकऱ्याला अटक केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 17 डिसेंबरला भामरागड तालुक्यातील नारगुंडा या अतिदुर्गम पोलीस ठाण्याला भेट देऊन तेथील नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीचं लोकार्पण केलं. या प्रसंगी पवार यांनी जनजागरण मेळाव्याला संबोधित करून आदिवासी नागरिकांनाही संबोधित केलं. शिवाय त्यांना जीवनावश्यक साहित्याचं वितरण केलं. अजित पवार यांनी एटापल्ली तालुक्यातील सुरजागड पहाडावर लॉईड मेटल्स कंपनीद्वारे सुरू केलेली लोहखाण आणि चामोर्शी तालुक्यातील कोनसरी इथे प्रस्तावित लोह कारखान्याला भेट देऊन पाहणी केली. गोंडवाना विद्यापीठातर्फे गडचिरोली इथे 25 डिसेंबरपासून राज्यस्तरीय आपत्ती व्यवस्थापन शिबिर आयोजित करण्यात आलंय. राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी दूरस्थ पद्धतीने उपस्थितांना संबोधित केलं. विद्यार्थी क्षमतावान असल्याने भूकंप, पूर, दुष्काळ अशा आपत्तीच्या वेळी त्यांची समाजाला मोठी मदत मिळू शकते. त्या अनुषंगाने हे शिबिर महत्वाचं असल्याचं राज्यपाल बैस म्हणाले. डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तापमान घसरलं, त्यामुळे सर्वत्र थंडीमुळे हुडहुडी भरली होती. शिवाय मध्यंतरी रिमझिम पावसाच्या सरी बरसल्यानेही जनजीवन विस्कळीत झालं होतं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.